नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला सोयाबीनपासून मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा शंभर ग्रॅम मी सोयाबीन गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते. चांगले भिजले की असे पिळून घ्यायचे स्वच्छ, जेवढं निघेल एवढं पाणी पिळून घ्यायचं सगळं ह्याचं. तर मी ह्याचं पाणी पिळून घेणार आहे. आणि त्यात टाकायसाठी आपण मी डाळ भिजत घातली होती, चण्याची डाळ, ह्याच्यामध्ये मसूरची डाळ आणि मुगाची डाळ. तर हे सगळं जे घेतलं होतं ना ते सपाट सपाट वाटी घेतलं होतं आणि तीन तास मी भिजत घातलेलं आहे. साध्याच पाण्यात भिजत घातलं होतं, स्वच्छ धुवून भिजत घातलं. आणि भिजल्यानंतर बघा स्वच्छ धुवून मी पाणी पूर्ण नितळून घेतलेलं आहे. चांगली डाळ भिजली पाहिजे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, पाणी मी पूर्ण सगळ्याचं काढून घेतलेलं आहे, याच्यामध्ये हे टाकून घेते. पाणी जर तुम्ही नाही काढलं ना तर मग जास्त पाणी होतं, मग त्याला आपल्याला साहित्यसुद्धा तशाच प्रमाणात लागतं. आणि त्याच्यातच मी ही डाळ पण टाकणार आहे. त्यात टाकायचे बघा आपल्याला एक छोटा चमचा जिरं, तर ह्या चमच्याच्या मापाने तुम्ही धनं पण टाकू शकता. आलं टाकणार आहे, अर्धा इंच घेतलेलं आहे, पातळ तुकडे केले ते. तिखटाप्रमाणे मिरच्या घ्यायच्या. ह्याच्यामध्ये बघा दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. पाण्याचा वापर ह्याला थोडंसुद्धा करायचं नाही, बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचे. मिक्सरला बघा मी बारीक करून घेतलेलं आहे, जास्त एकदम बारीक नाही बघा, असं दरदर केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये एखादी एखादी अशी डाळ पण राहिलेली आहे तरी चालू शकतं. आता हे काय करते का वाडग्यामध्ये काढून घेते. डाळ बघा मी काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा असा बारीक कापून घेतलेला आहे, जरा मोठा मोठा जरी कापला तरी पण चालू शकतं. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हिंग पावडर, त्यात टाकायचे आपल्याला बघा थोडीशी हळद, त्यात टाकायचे छोटा अर्धा चमचा ओवा, तो हातावर मी चोळून घेतलेला आहे. त्यात टाकणारे एक मुठभर कोथिंबीर, त्याचे बारीक बारीक असे देठं पण मी घेतलेले आहेत. त्यात टाकणार आहे दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे टाकायचे आपल्याला तांदळाचं पीठ. त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ. आणि जे बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ ह्या चमच्याच्या मापाने घेतलं होतं, थोडंसं कमी जास्त लागू शकतं. तुम्ही ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर जरी टाकला तरी पण चालू शकते. त्यात टाकणार आहे एकदम थोडासा सोडा खायचा, एकदम थोडासा टाकायचा, एक चिमूटभर टाकायचा. आता हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलेलं आहे बघा. त्यात टाकणार आहे एकदम थोडीशी मिरची पावडर, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. तुम्हाला जर हवं असेल तरच टाका, नाहीतर नुसती हिरवी मिरची जरी टाकली तरी चालेल. आणि जर हिरवी मिरची जर खात नसेल ना तर मग मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा टाकलेला आहे, अगोदरच टाकायचा, जरी नंतर टाकला तरी पण चालते, सोडा टाकून पाणी टाकलं तरी पण चालेल, पण ह्याला काय असं गरज वाटत नाही म्हणून हे मी अगोदरच टाकून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तेल ठेवले बघा गरम करायला आणि तेल आपलं चांगलं कडक गरम झालेलं आहे. तर करताना कसं करायचं माहिती आहे का, अशा पद्धतीत साईडनं उचलून घ्यायचे, काय असे सोडायचे, जसे आपण सांडगे कसे करतो तशा पद्धतीत. बारीक बिरीक गॅसवर करायचे नाहीत, मिडियम गॅसवर करायचे.
हे बघा असे सोडून घ्यायचे. तेवढ्यासाठी पूर्णपणे पाणी नितळून घ्यायचं. असं थोडं थोडं निघतं बघा. हे माझ्या बोटाचं पण साईडचं साईडचं असं त्याच्यामध्ये असं टाकताना पडतंय असं. हे बाकीचे मी सोडून घेते. सोडून घेतलेले आहेत बघा, मी थोडे थोडे सोडलेले आहेत, असे काही जास्त वगैरे सोडलेले नाही आहेत. आणि पहिले बघा जे आपण टाकले होते ना ते बघा लगेच कलर आलेला आहे लाल, पण गॅस आहे मीडियमच. आता मी एवढेच घेते सोडून आणि ह्यांना चांगलं गोल्डन कलरवर आपल्याला फ्राय करायचे. हलवून घेऊया. एकदम कुरकुरीत बरं का आणि खूप चविष्ट. आता ही जी आपण भजी जी बनवलेली आहेत का नाही, ह्या भजीचं काय काय करायचं हे पण मी तुम्हाला आता हे बनवत बनवतच सांगते. एकदम कुरकुरीत होतात, खूप चविष्ट. आता हे तुम्ही अशा पद्धतीत हे सांडग्यासारखं आपण सोडलेलं आहे, थोडं मोठं मोठं सोडलेलं आहे. ह्याची तुम्ही ग्रेव्हीवाली भाजी करू शकता, पातळ कालवण करू शकता, सुकी भाजी ह्याची बनवू शकता. खूप साऱ्या गोष्टी ह्या ह्याच्या होऊ शकतात. तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला सांगते कशा पद्धतीत बनवायचं. खूप छान लागतात आणि चविष्ट. नाहीतर असे भजी टाईप पण तुम्ही खाऊ शकता. आणि मुलांसाठी जर म्हणलं ना तर एक कांदा चिरायचा, बारीक कोबी चिरा, शिमला मिरच्या चिरा, बारीक बारीक सगळ्या उभ्या चिरायच्या. त्याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो सॉस, सोया सॉस हे सगळं घालून परतून तसं पण तुम्ही हे खाऊ शकता. चिली सॉस वगैरे असं टाकून सुद्धा, शेजवान सॉस खूप चविष्ट लागतं बरं का. आणि वरनं मग थोडासा कच्चा कोबी टाकायचा. एक गरममध्येच तुम्हाला मी तोडून दाखवते अशा पद्धतीत एकदम मस्त चविष्ट आणि काहीतरी वेगळं असं करून दाखवलेलं. तर राहिलेले मी अशा पद्धतीत करून घेते. बिलकुल तेलकट होत नाहीत, एकदम कोरडे कोरडे आणि खूप चविष्ट. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.